आपण पाहत आहात Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
मी कुठल्या भाषेचा दुराग्रह, द्वेष त्याचंही समर्थन करत नाही, पण मात्र उत्साहाच्या भरात जर कोणी मारहाण केली असेल तर त्यांना पहलगामच्या अतिरेक्यांशी तुलना करणं हे म्हणजे अतीच झालं. मराठी माणसाला तुम्ही जिहादी म्हणणार, मराठी माणसाला तुम्ही अतिरेकी म्हणणार, ठीक आहे ना. काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत, काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत. आमच्यासारखी माणसं, मराठी माणूस एकच असताना हे स्पष्ट म्हणतायत की हिंदीचा दुस्वास नाही, हिंदीचा दुराग्रह नाही, कोणाविषयी अनास्था नाही, हा महाराष्ट्र सगळ्यांची अशी भूमिका आमची आहे. पण मराठी माणूस एक झाला तर आम्हाला आनंद आहे.
सर, आज पुण्यामध्ये पुणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर महात्मा गांधींचा पुतळा.
हा एक नरुआ नावाचा एक अभिनेता आहे, जो भोजपुरी अभिनेता आहे आणि भाजपचा नेता देखील आहे. तो म्हणतो आहे की मी तुम्हाला चॅलेंज देतो, मी मुंबईत येतो, मी मराठी बोलणार नाही, मुंबईत आलो तरी.
हे कसं आहे माहिती का, हे तुम्ही ओळखा आणि हे मराठी कार्यकर्त्यांनी मराठी आणि हिंदी सगळ्यांनी समजून घ्या की मुंबई महानगरपालिकेच्या आधी हिंदी विरुद्ध मराठी, हिंदू विरुद्ध मुस्लिम, अंग्रेजी विरुद्ध मराठी, दलित विरुद्ध सवर्ण, ओबीसी विरुद्ध मराठा, अशी लढाई लावण्याची कामं केली जातील. तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अडकू नका. तो बरोबर ट्रॅप लावलाय, जाळं पसरवलेलं आहे, त्या जाळ्यात अडकू नका. कोण हा नरुहा, त्याला कोण ओळखतं? तेव्हा उगाच रागाच्या भरात काहीतरी विधानं करणं अजिबात नाही. शांत राहा. आपण जसे पहिल्यापासून एकमेकांना सांभाळतो, प्रेमाने वागतो, तसेच राहूया.
सर, पुण्यामध्ये पुणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर महात्मा गांधींचा पुतळा आहे. त्या महात्मा गांधींच्या पुतळ्यावर सूरज शुक्ला नावाचा एक व्यक्ती जो आहे तो भगवा कुर्ता घालून चढतो आणि कोयत्याने वार करतो. या गोष्टीकडे कसं पाहताय?
ही मानसिक विकृती आहे. नथुरामाचं पूजन करणाऱ्या लोकांची संस्कृती आज म्हणजे संस्कार आणि संस्कृती महाराष्ट्रात देशात दिसतच असते. आणि म्हणूनच आमच्या 10 जूनच्या मेळाव्यामध्ये मला वाटतं एक चांगलं वाक्य जयंत पाटील यांनी उच्चारलं होतं की या देशामध्ये लढाई ही नथुरामाच्या विचारां आणि तुकारामाचे विचार यांच्याशी, म्हणजे तुकाराम एका बाजूला आणि नथुराम एका बाजूला. आपण तुकारामाचे वंशज आहोत, नथुरामाचे वंशज काय करायचे ते करतील, पिल्लावळ येते ते हे मुद्दामून करणार वातावरण खराब करण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये शांततेचं वातावरण ज्यांना नको आहे ते ही भाषा, प्रांत, जात, तर महात्मा गांधी त्यांच्यावरती कोयत्यानी वार करणं काय म्हणजे जगाला काय संदेश देतो? अहो त्या माणसाने म्हणजे एका नागड्या फकीरानी 3 गोळ्या छातीवर झेलतानाही हे राम म्हटलं, त्याची तुलना कुठे करता? अशा कोयत्या फैत्यानी काय होत नाही हो.
परंतु अलीकडे हल्ली अशा घटना खूप होताना पाहायला मिळतात.
काय लगेच क्षणिक प्रसिद्धी आहे ना. आज सगळ्या टीव्हीवरती तो कोयत्यानी मारत असल्याचा व्हिडिओ चालणार, सगळीकडे त्याच्या नावाच्या बातम्या चालणार आणि त्याच्यावर काही कारवाई होणार नाही. अजून 10 जण तयार होणार.
सर, अहिल्यानगरमधली एक घटना समोर आली आहे की बनावट शासन निर्णयाच्या आधारे तब्बल 7 कोटी रुपयांची
म्हणजे PWDचा GR खोटा काढून कामं केली जातात, हे म्हणजे हास्यास्पद आहे. गव्हर्नमेंटचं ऑफिशियल गव्हर्नमेंट रेझोल्युशन GR काय म्हणतात त्याला, पत्रक काय म्हणतात, शासन पत्रक. धन्य धन्य.
वर्धा जिल्ह्यातली एक घटना आहे, शाळेच्या प्रवेशासाठी पैसे नसल्याने विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली.
अहो लोक काही दिवसांनी कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करणार आहेत, पेरेंट्स आत्महत्या करणार आहेत, शेतकरी आत्महत्या करतातच. अहो पैसेच नाही आहेत द्यायला, कोणाच्या खिशातच पैसे ठेवले नाहीत या सरकारने, तर हे होणारच आहे.
सर, काही
नितीन
नितीन
आठवड्यांपूर्वी
गडकरी म्हणतायत.
गडकरींचं म्हणणं आहे एक महत्वाचं की देशातली संपत्ती जी आहे ती त्याचं केंद्रीकरण होत आहे, त्याचं मुख्यत्वे विकेंद्रीकरण झालं पाहिजे.
ते फक्त एवढंच म्हणाले नाहीत, ते म्हणाले या देशातली सत्ता आणि या देशातली श्रीमंती ह्याचं केंद्रीकरण होत आहे, त्याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. आम्ही याच विचाराचे आहोत. सत्तेचं विकेंद्रीकरण आणि पैशाचं, आर्थिक सत्तेचंही विकेंद्रीकरण ही भारताच्या स्वातंत्र्यापासून भारताची भूमिका राहिली आहे. त्या भूमिकेशी विसंगत परिस्थिती तयार झाली आहे. गडकरी सत्य बोलतात आणि आम्हाला ते नेते आवडतात.
जागतिक युद्धाला देखील सुरुवात होईल असं त्यांचं म्हणणं आहे.
आता हे असे नेते बोलले, असे नेते बोलले की बरं वाटतं, कारण जे आमच्या मनात असतात ते गडकरी बोलतात.
सर, संभाजीनगरमधली एक घटना समोर.
नरेंद्र जाधव समिती बरखास्त.